आरामाच्या राजाचा सेनापती नामान हा आपल्या धन्याच्या पदरी एक थोर व प्रतिष्ठित मनुष्य होता, कारण त्याच्याद्वारे परमेश्वराने आरामास जय दिला होता. तो पराक्रमी वीर होता, पण कोडी होता. आरामी लोकांनी टोळ्या करून छापा घातला आणि इस्रायल देशातून एक लहान मुलगी कैद करून नेली. ती नामानाच्या स्त्रीच्या सेवेस राहिली. ती आपल्या धनीनीच म्हणाली, शोमरोनातल्या संदेष्ट्याशी माझ्या धन्याची गाठ पडली तर किती बरे होते, त्याने त्याचे कोड बरे केले असते. कोणा एकाने जाऊन आपल्या धन्यास सांगितले की ती इस्रायल मुलगी असे असे म्हणत आहे. आरामाच्या राजाने म्हटले, जा तर मग मी इस्रायलाच्या राजास पत्र देतो. मग तो पुरुष 10 किंकर चांदी, सोन्याची 10,000 नाणी व 10 पोशाख घेऊन निघाला. त्याने इस्रायलाच्या राजास पत्र आणले. त्यात असा मजकूर होता की ह्या पत्राच्याद्वारे आपणाला कळविण्यात येत आहे की नामान नावाच्या माझ्या सेवकाला मी आपल्याकडे पाठवले आहे, आपण त्याचे कोड बरे करावे. हे पत्र वाचून इस्रायल राजाने आपली वस्त्रे फाडली. तो म्हणाला, या मनुष्याचे कोड बरे करण्यासाठी मजकडे हा माणूस पाठवला आहे. मरण व जीवन देणारा मी देव आहे काय? पहा, विचार करा, हा मजशी भांडण करण्याचे काहीतरी निमित्त पाहत आहे. इस्रायलाच्या राजाने आपले वस्त्रे फाडली. हे देवाचा माणूस अलिशा याने ऐकले तेव्हा त्याने राजा सांगून पाठवले, तू आपली वस्त्रे का फाडली? त्याने मजकडे यावे, म्हणजे इस्रायला संदेष्टा आहे हे त्याला कळेल. तेव्हा नामान घोड्या रथानिशी अलिशाच्या दारी जाऊन उभा राहिला. अलिशाने एका जासुदाच्या हाती सांगून पाठवले की जाऊन यार्देने 7 वेळा स्नान कर, म्हणजे तुझे शरीर पूर्वीसारखे होऊन तू शुद्ध होशील. हे ऐकून नामान रागावून चालता झाला. तो म्हणाला, पहा, मला वाटले होते तो स्वतः मजकडे बाहेर येईल आणि उभा राहून आपला देव परमेश्वर याचे नाम घेईल आणि रोगाच्या ठिकाणी हात फिरवून माझे कोड बरे करेल. दिमिश्कातल्या नद्या अबना व परपर ह्या इस्रायलाच्या सर्व जलाशयापेक्षा उत्तम नाहीत काय? त्यात स्नान करून मला शुद्ध होता यावेचे नाही काय? असे म्हणून तो क्रोधाविष्ट होऊन निघून गेला. मग त्याचे सेवक त्याच्याकडे येऊन म्हणाले, बाबा, संदेष्टाने आपल्याला काही अवघड काम सांगितले असते तर आपण केले नसते काय? तर स्नान करून शुद्ध व्हा एवढेच त्याने आपल्याला सांगितले, ते आपण का करू नये? मग त्याने देवाच्या माणसाच्या सांगण्यावरून यार्देने 7 वेळा बुचकळ्या मारल्या, तेव्हा त्याचे शरीर लहान मुलाच्या शरीरासारखे होऊन तो शुद्ध झाला.
ही घटना आम्हाला माहीत आहे. गीताच्या द्वारे मी म्हणतो, सगळं सगळं आहे. मला सांगू द्या प्रियानो, मला सांगू द्या, परमेश्वर महान आहे. सैतानाला काही कार्य करू द्या, आपण डिस्टर्ब होऊ नका. या ठिकाणी परमेश्वराचा कळवळा कसा असतो हे आपण यातून पाहणार आहोत. ही घटना माहीत आहे, अलिशा आणि नामान कोडी. परमेश्वराला त्या आमचा नेहमी कळवळा येतो, त्याला खूप आम्ही हवेसे असतो. परमेश्वर प्रियानो तुमच्याविषयी नेहमी त्याच्या मनामध्ये कळवळा आहे. आजचा संदेश आहे देवाचा कळवळा. शेजारच्या सांगा, देव तुमच्यावर कळवळा करतो, तो करुणा करतो, तो तुम्हाला टाकत नाही, तो तुम्हाला सोडत नाही. त्याच्या दयेला अंत नाही प्रियानो, नाही, बिलकुल नाही त्याच्या दयाला. त्याला कळवळा येतो. तुमच्या जीवनामध्ये आनंद यावा ही त्याची इच्छा असते. परमेश्वराची इच्छा दुःख देण्यात नाही आहे. त्याला आवडत नाही कुणाला दुःख द्यायला. परमेश्वराला तुम्हाला आनंद द्यायला आवडतो प्रियानो. परमेश्वराची इच्छा नेहमी असते की तुम्ही आनंदी असावं, तुमच्या जीवनामध्ये आनंद असावा. दुःख येतं, आजार येतं, संकट येतं, घरात भांडण तंटे अमुक थमुक हे येतं, पण त्यामध्ये देखील परमेश्वर कृपा करत असतो. परमेश्वर कृपा करत असतो. तो आनंद परमेश्वर तुमच्या जीवनात देतो. देवाला धन्यवाद द्या प्रेमान, देवाला धन्यवाद द्या, तो तुम्हाला सोडत नाही. शेजारच्याला हळू आवाजात सांगा, तो तुम्हाला सोडत नाही, तो तुम्हाला सोडत नाही, तो तुम्हाला सोडत नाही, तो तुम्हाला टाकत नाही, तो तुमचा त्याग करत नाही, तो तुम्हाला आनंद देतो. नामांचं रोल करायला भीमराव दादा, जागेवर उभा राहा भीमराव दादा. हा आरामाच्या राजाचा सेनापती होता. या दादा वर या. ही व्यक्ती नामांचा रोल आज करणार आहे. हा आरामाच्या राजाचा सेनापती नामान होता. आपल्या धनाच्या पदरी एक थोर व प्रतिष्ठित मनुष्य होता. त्या काळी हा त्या राजाच्या सेनापती म्हणून काम करायचा. राजाचं खूप त्याच्यावर प्रेम होतं. ज्यावेळी त्यांना पत्र दिलं, त्याला समजलं की बाबा शमरोनामध्ये कोणी संदेष्टा आहे अलिशा नावाचा, आणि तो राजाचं इच्छा देखील नसेल, पण त्या सेनापती त्याच्या चांगला जवळचा असल्या कारणानं त्यानं पत्र दिलं, सोन्याची नाणी दिली, चांदीची नाणी दिली, वस्त्र दिली, सगळं देऊन पत्र लिहून पाठवलं.
इस्रायलच्या राजाकडं. मला सांगू द्या प्रियान, ह्याच्या ताब्यात सगळं होतं, कारण परमेश्वराने त्याच्याद्वारे त्या राजाला जय दिला होता. तो पराक्रमी वीर होता. पराक्रमी वीर, वीर कसा असतोय? पराक्रमी वीर, कसलेला एक चांगला योद्धा होता. तो केव्हा हारलेला नव्हता, त्याच्याद्वारे जय दिला होता. मात्र तो कोडी होता. सगळं राज्य त्याला घाबरत असेल, राजाचा सेनापती म्हणून. पण एक गोष्ट सांगतो प्रियानो, त्याच्या कुटुंबात आनंद नव्हता. त्याच्या कुटुंबात आनंद नव्हता. त्याच्या कुटुंबात बिलकुल आनंद नव्हता. सगळं होतं, सगळं होतं. आज सिस्टर पत्नीचा रोल करायला या, विसरून जावा, इथं चर्चमध्ये आहात, घरात आहे निवांत, घरात निवांत आहे, रोलमध्ये आहोत. ह्यांच्यात सगळं आहे, सगळं राज्य घाबरतं, परंतु हा माणूस खूप चांगला आहे, आपल्या पत्नीवर खूप प्रेम करणारा व्यक्ती आहे, इतकं प्रेम करणारा व्यक्ती आहे, तिच्यासाठी काय करू अशी त्या नामानाची इच्छा होती, काय करू तिच्यासाठी. पण विचार करा, तो तिच्या पत्नीला स्पर्श करू शकत नव्हता. हे बघा, कारण त्याला कोड होता, त्याचा कोड त्याच्या पत्नीला लागू नये. तो खूप खूप प्रेम करतोय, आपल्या पत्नीवर खूप प्रेम करतोय आणि तो म्हणतोय, बोला काय बोलणार असतं तर, मला तुला जवळ घ्यायचं, काय वाटेवर जे इथं कोण नाही तसं विचार करा.
मला तुला जवळ घ्यायचं आहे, पण या कोडामुळे मी तुला जवळ घेऊ शकत नाही.
काय इच्छा होत असेल अशा वेळी काय येईल? रडू येईल. नवरा असंच म्हणल्यानंतर काय होईल? मी तुला स्पर्श करू शकत नाही, काय वाटतंय बोला, जे रिअलिटी. रडायला लागले बिचारी. रोल आहे, रोल आहे ताई, रियालिटी आहे, रियालिटी आहे. तुम्ही येऊन बघा, इथं येऊन बघायचं, येऊन बघायचं, सगळं आहे या नामानाकडे, सगळं आहे. बायकोला वाटतं नवऱ्याच्या गळ्यामध्ये पडावं, नवऱ्याला वाटतं बायकोला प्रेमानं जवळ घ्यावं. नवरा बायको आहेत. मला सांगू द्या, साधं डोक्यावर हात फिरू शकत नाही बायकोच्या. ही नामांची परिस्थिती आहे. एक शूरवीर योद्धा, सगळं काय आहे त्याच्याकडं.
तेव्हा धन्यवाद देतो की त्यांना इथं आज तिच्या डोळ्यात अश्रू आहेत ना, पवित्र आत्म्याच्या द्वारे, देवाच्या कळवळ्याच्या द्वारे. रोल करणार रडू येत नाही, तिला रडू यायला लागले बाईला, नुसतं इमॅजिन करून. कारण तिचं आपल्या पतीवर प्रेम आहे, नवऱ्याचं आपल्या पत्नीवर प्रेम आहे. आणि एक स्पर्श करू शकत नाही तो. काय करू मी, काय करू मी, तुझं प्रेम पण करू शकत नाही, मी तुला जवळ पण घेऊ शकत नाही. शूर योद्धा, लढवय्या, वीर, राजाचा जवळचा व्यक्ती. मला सांगू द्या प्रियानो, काय हलू नका, हे फिरवा तिकडे. प्रियानो मला सांगू द्या, तो आपल्या पत्नीला स्पर्श पण करू शकत नव्हता, कारण तो कोडी होता आणि त्याचा कोड तिला लागू नये म्हणून तो आपल्या पत्नीला स्पर्श देखील करू शकत नव्हता. या ठिकाणी एक गुलाम मुलगी, एक गुलाम मुलगी लढताना सापडलेली, बाकीचे सैनिक तिला धरले असतील, ही मुलगी मला पाहिजे, माझ्या घरात काम करू दे, असं करू दे. लहान मुलगी, लहान, दुसऱ्यांचीच भांडणं चालले असतील, तिथं जाऊन त्या दोघांना रागून ह्या सेनापती नामांना, हे कशाला भांडताय, त्या लहान मुलीशी कशाला वागताय, असं मला पाहिजे, तिला ओढाओढ कशाला करताय, सोडा तिला, मुली ये तुझ्या माझ्याबरोबर. आणि तो घेऊन गेला आणि आपल्या पत्नीच्या सेवेसाठी त्याने त्या मुलीला ठेवलं. गुलाम म्हणून ती मुलगी आली आणि ती मुलगी त्या ठिकाणी म्हणते, बघा तिचं वचन ऐका. आरामाच्या राजाचा सेनापती नामान हा आपल्या धन्याच्या पदरी एक थोर व प्रतिष्ठित मनुष्य होता, कारण त्याच्याद्वारे परमेश्वराने आरामात जय दिले होते. आरामी लोकांनी टोळ्या करून छापा घातला आणि इस्रायल देशातून एक लहान मुलगी कैद करून नेली. ती नामानाच्या स्त्रीच्या सेवेस राहिली. ती मुलगी नामाची जी पत्नी आहे तिची सेवा करायला कोण येणार का हो? लहान मुलगी, लहान मुलगी कोणाला तर पाठवा, पाठवा तिला, अर्पिताला पाठवा. ये अर्पिता, ये. एवढीच असेल ती चिमुकली, घाबरत नव्हती राजाला, याला त्याला. हां, आणि अशी लहान मुलगी ती नामानाच्या पत्नीच्या सेवेस राहिली. की जरा मोठी असेल, सेवा म्हणजे काय, काहीतरी मदत करत असेल, कारण ती गुलाम म्हणून उचलून आणली तिला. मात्र ती मुलगी परमेश्वरचा आत्मा सांगत आहे, या दिवसामध्ये मुलगीच तुम्हाला मिळणार परमेश्वर देतो. ओ देवाचा सेवक म्हणून मी तुम्हाला घोषित करतो येशूच्या नावामध्ये. ओ देवाचा संदेश म्हणून येशूच्या नावामध्ये राजा, हा रोल साक्षात घडू दे येशूच्या नावामध्ये. एक गोंडस मुलगीच त्यांना दे राजा येशूच्या नावात. रबा सेखे रे बा रबा शेरे रे बे. ब्लेस कर राजा. जसं शुनेमकरी स्त्रीच्या हाता काखेत बाळ होतं राहते, ओ राजा पुढच्या वर्षी राजा या बहिणीच्या काखेत बाळ असू दे येशूच्या नावामध्ये. सगळं बंधन, सगळ्या जुवाच्या दोऱ्या मी तोडतो येशूच्या नावामध्ये. ब्लेस कर राजा, तुझा कळवळा होऊ दे राजा त्यांच्या येशूच्या नावामध्ये. रबा सेखे रे बे रे बा से अंदर. ती मुलगी आपल्या धननीस म्हणत आहे, इकडे म्हण माझ्या मागणं, शमरुनातल्या
शमरुनातल्या
शमरुनातल्या संदेष्ट्याशी माझ्या धन्याची गाठ पडली असती तर
शमरुनातल्या संदेष्ट्याची माझ्या धन्याची गाठ पडली असती तर
किती बरे झाले होते.
किती बरे झाले होते.
त्याने त्याचे कोड बरे केले असते.
त्याने त्याचे कोड बरे केले असते.
असंच एवढंच म्हणाले ती. बरोबर. गुलामाचं कोणी ऐकत नसतं तर प्रियानो, हे गुलामाला एकदम चुकीची वागणूक दिली जाते, गुलामाला छळलं जातं, राबवलं जातं, काबाड कष्ट केलं जातं. पण ती धनिनी पण प्रिय होती. जसे आता हे मुलाला घेऊन उभारले ना, तशी ती धनिनी पण प्रिय होती आणि ती पण आपल्या आईसारखं तिच्याशी बोलते. इस्रायलच्या संदेष्ट्याशी माझ्या धन्याची भेट झाली असती तर बरं झालं असतं, त्यानं त्याचा कोड बरा केला असता. एका कोडामुळं तिचं जीवन दुःखानं ग्रसित होतं, दुःखानं ग्रसित होतं. मला सांगू द्या, गुलामाचं कोणी ऐकत नाहीत, पण त्यांना ऐकावं लागलं, ऐकावं लागलं, ऐकावं लागलं. तो नाही म्हणत होता, तो रागिष्ट माणूस होता. तो नामान आहे ना, रागिष्ट माणूस आहे, दिसतोय तो त्यामध्ये वचनामध्ये. परंतु त्याची पत्नी त्याला म्हणाले असेल, अहो बघा तरी करून. ती मुलगी सांगत आहे काहीतरी बघा. शेवटी ही बातमी राजापर्यंत गेली आणि राजानं शेवटी त्याला परवानगी दिली आणि त्यानं कृती करायला सुरुवात केली. कृती करताना पण विश्वास नव्हता त्याचा. त्याला असं वाटत होतं देवाच्या माणसानं हात फिरवावा, देवाकडे मोठमोठ्याने प्रार्थना करावी, ह्याचं स्वागत करावं, असं करावं, तसं करावं. राजाकडे गेल्यानंतर राजानं तर आपले वस्त्र फाडून टाकलेत. अरे बाबा म्हणला, माझ्याशी भांडायला काहीतरी नवीन कारण शोधतोय हा. त्याने कपडे फाडली. अरे मी काय देव आहे का कोड बरा करायला? ह्या इस्रायलच्या राजानं आपली वस्त्र फाडलीत.
मला सांगू द्या प्रिय, पण ज्यावेळी ह्या मुलीचं ऐकून पहिली गोष्ट आहे त्याला सुवार्ता सांगण्यात आली. दुसरी गोष्ट आहे कृती करण्यासाठी त्यांना पाऊल उचललं. नामानानं देखील पाऊल उचललं. ठीक आहे, बघूया बाबा, बघूया. राजा गेला, राजानं पाठी फाडून फोडून टाकली, वस्त्र फाडलीत. मला मी काय त्याचं स्वीकारणार नाही, त्या राजाचं काहीतरी भांडण करल माझ्याबरोबर तो आणि युद्ध करल, तो काहीच बोलायला तयार नाही. शेवटी अलिशानं राजाला निरोप पाठवला, अरे बाबा संदेष्टा आहे तो, त्याला माझ्याकडे पाठव, तू घाबरू नको. राजाला म्हणला तू घाबरू नको, तू बस, हा तुझ्या ज्याच्यामध्ये बस, तू राजवाडा तू बाहेर येऊ नको, मी आहे. आणि ज्यावेळी ह्या नामानानं आपलं पाऊल पुढे टाकलं, राजावर तो रागवला. एक शूरवीर योद्धा होता, अनेक लढाया जिंकल्या असतील त्यानं, अनेक राजांची मुंडकी त्यानं उडवली असतील. त्याच्या मनात अशा भावना आल्या असतील, त्या इस्रायलच्या राजाला जास्त वेळ घेऊ नको म्हणून सांग, मला लवकर भेटायला सांग, मी सगळं घेऊन आलेलो आहे, असं पण म्हणलं असेल. कारण अनेक युद्ध जिंकलेला हा नामान होता, अनेक मुंडकी राजांची उडवले असतील त्यानं, अनेकांना कैद करून आणला असेल. तो असा पण म्हणाला असेल, मला वाट बघायची सवय नाही आहे, इस्रायलच्या राजाला सांग लवकर काय असेल ते कर, माझा कोड जायला पाहिजे. त्या पुरगीनं सांगितले. राजा तर आला नाही, निराश झाला आणि चिडला असेल तो नामान, अजून चिडला असेल. आणि मग त्याला आहे अशा घोड्या रथानिशी सगळ्या सैन्यानिशी तो जाऊन त्याची गाडी, त्याचे रथ अलिशाच्या दारात थांबतात, अलिशाच्या दारात थांबतात. अलिशा देवाचा माणूस, याचा सांगा, अलिशा देवाचा माणूस, देवाचा संदेष्टा, जुन्या कराचा प्रॉफिट. आणि तिकडे गेल्यानंतर त्या राजापेक्षा बेकार ट्रीटमेंट हा देतोय. हा बाहेर पण येत नाही, भेटत पण नाही. एका साध्या जासुदाच्या द्वारे सांगतोय, त्या नामान कोड्याला सांग यार्देनमध्ये जाऊन 7 वेळा डुबकी मार म्हणजे तू बरा होशील. आणि आधी चढलेला पारा नामानाचा आणि चढतोय. तो म्हणतोय या यार्देन नदीत ह्याच्यापेक्षा आमच्या परपर आणि जी नदी सांगितलेली आहे ती अबना शुद्ध पाण्याच्या नद्या होत्या. यार्देनमुळे आमच्याकडे पांढरं माती मिळते बघा, तसा गाळ आहे ते यार्देन नदीमध्ये, पांढरा गाळ, एवढी शुद्ध नव्हती ती. त्याच्यापेक्षा तो म्हणतोय माझ्या इथं ह्याच्यापेक्षा चांगल्या नद्या होत्या की. म्हणतो रागानं पुन्हा चिडून जातो. ते लोक त्याचे समजावून सांगतात, बाबा अवघड काय ते सांगितलं असतं, 4 मुंडकी आणा म्हणून सांगितलं असते तर ह्या राज्यात विरोधाच्या राज्यात जाऊन 4 सैनिकाची मुंडकी आणा मानलं असतं तर तुम्ही आणले असते तर तुम्ही काम केलं असतं. पण देवाच्या माणसानं तुम्हाला साधी गोष्ट सांगितलेली आहे, साधी गोष्ट आहे. हा चिडून म्हणला मी नाही करणार, हे राजा पण बेकार आहे, हा देवाचा माणूस पण काय चांगला नाही.
अपेक्षेनं आला असेल रस्त्यात प्रवासात, कोणतरी त्याला म्हणला असेल, सरदारजी तुमचा कोड आता बरा होणार, आनंदानं आनंदानं जात असतील. तेच लोक तिथं म्हणले असेल, तुमची काही चूक नाही हो, ते तो राजाच तसा आहे, हा देवाचा माणूस असा आहे. तेच लोक तिथं जाऊन त्यांची हिरमोड झाला असेल, चिडलेला आहे तो तिथं. बघा, हे ऐकून ना 11 वचन, हे ऐकून नामान रागून चालता झाला. तो म्हणाला, पहा मला वाटले होते तो स्वतः माझ्याकडे बाहेर येईल आणि उभा राहून आपल्या देव परमेश्वर याचे नाम घेईल आणि रोगाच्या ठिकाणी हात फिरवून माझे कोड बरे करेल. दिमिश्कातल्या नद्या अबना परपर ह्या इस्रायलच्या सर्व जलाशयापेक्षा उत्तम नाहीत काय? त्यात स्नान करून मला शुद्ध होता यावयाचे नाही काय? असे म्हणून तो क्रोधाविष्ट होऊन निघून गेला, रागवून निघून गेला. त्या ठिकाणी वचन सांगतं. आणि मग त्याचे सेवक त्याच्याकडे येऊन म्हणाले, बाबा संदेष्टाने आपल्याला काही अवघड काम सांगितले नसते तर ते आपण केले नसते काय? तर स्नान करून शुद्ध व्हा एवढेच त्याने आपल्याला सांगितले आहे. ते आपण का करू नये? ते आपण का करू नये? देव साध्या साध्या गोष्टी सांगतो. आज यातून परमेश्वराचा कळवळा प्रगट होतो. देव त्याच्या माणसाच्या द्वारे, त्याचा संदेश अलिशा याच्याद्वारे परमेश्वर बोलत होता आणि साध्या साध्या गोष्टी परमेश्वर सांगतो. आम्ही अवघड करून घेतो. नाही देवा मी असं इतके 4 महिने उपवास प्रार्थना करतो मग आशीर्वादित कर. परमेश्वर 4 मिनिटामध्ये तुला आशीर्वादित करणार असतं. देव म्हणत असे, बाळा फक्त नम्र हो रे माझ्यासमोर. 4 महिन्याची वाट बघायची सुद्धा गरज नाही. 4 मिनिट तुला लागणार नाही. नम्र हो रे माझ्या बाळा, मला तुझ्याविषयी कळवळ आहे. 4 महिने मी वाट बघणार मात्र त्यात मी नम्र झालो तर झालो, नाही झालो तर नाही झालो. आणि परमेश्वराला दोष, परमेश्वरानं काय केलं, असं आहे, काय होतं चर्चला येऊन, काय होतं, असं सगळं देवावर येतं. जे सगळं देवावर येतं ना आणि जे अपोजिट बोलतो ना ते सैतानाच्याद्वारे बोललं जातं. काय झालं की ह्याच्यावर येतं, परमेश्वरावर येतं, प्रार्थनेवर येतं. घराघरात भांडणं लागलीत ना ते वचनावर येतात. काय तू वचन पाळतोस, हे असं तसं अमुक तमुक. रिस्पेक्ट करा वचनाचा. वचन कुठेही वापरायचं नाही. वचन तलवार आहे, फक्त सैतानाचं मुंडकं छाटून टाका देवाच्या वचनाच्या तलवारीनं. घरातल्यांची तलवारीनं मुंडकं उडवू नका. घरातल्या लोकांना वचनानं वार करू नका. समजावून सांगण्यासाठी वचन आहे. देवाचं वचन सांगतं असं करूया आपण. ह्याच्यासाठी आहे. अयोग्य वापर करण्यासाठी देवाचं वचन नाही. त्याच्या सेवकांनी सांगितलं, बाबा देवाच्या माणसांना अवघड असं काहीच सांगितलं नाही. बाबा तुम्हाला अवघड काय सांगितलं, तुम्हाला यार्दीने जायचं आणि फक्त 7 वेळा बुचकळ्या मारायच्या, डुबकी घ्यायचे, काय अवघड नाही. त्याचा राग, टेम्पो जरा कमी आला, टेम्पो कमी आला, टेम्पो त्याचा कमी आला.
आणि हा नामान खूप चिडला होता, म्हणत होता, माझ्या देशातल्या नद्या चांगल्या नाहीत काय? देवाच्या दासांमाडे यायला पाहिजे होतं. पण त्याच्या दासाचं तो ऐकून तो कृती करायला गेला, तो कृती करायला गेला, तो कृती करायला गेला. आणि तो नामान पहिल्या वेळी गेला, पहिली डुबकी मारली, हात पाय बघितलं, कोड, अरे गेला नाही. दुसरी डुबकी मारली, हे नामान जोर मारायलाय, हां डुबकी मारायलाय, जोर मारा सांगितलं नाही, <laughs> डुबकी डुबकी. हां चला, दोन झाल्या. तिसरा वेळ गेला, आता तर बरं होणार बाबा, आता तर या. तिसरा वेळ पण परत बघितलं नाही. चौथा वेळ पण खाली गेला, पाचव्या वेळ पण गेला, सहावा वेळ पण गेला. आता सहा गेलं, राहिलं सात, सात, फक्त सात. आता म्हणलं आता काय सहा वेळा काय झालं नाही, सातव्यानं काय होणार आहे, मारून घेतो डुबकी. आता घेतली मारून. आणि ज्यावेळी खाली बसला ते देवाचा आत्मा, देवाचा कळवळा पाण्यामध्येच प्रगट झाला. देवाचा कळवळा सामर्थ्यानं त्याच्यावर उतरला आणि जे ते कोड होतं ते सगळं खोड लहान बाळासारखी त्याची त्वचा झाली, लहान बाळासारखी त्वचा बाहेर झाली. आणि तो आनंदी झाला, तो आनंदी झाला, देवाच्या माणसाला भेटला, माझा कोड गेला. परत त्या सोन्याच्या रथात सगळे गाड्या बिड्या वस्त्र बिस्त्र घेऊन त्याच्या दारात गेला. मग अलिशा बाहेर आला, अलिशा बाहेर आला. अलिशा त्याला म्हणाला, तो म्हणाला माझे बक्षीस स्वीकारा. तो म्हणाला नको, मला काय गरज नाही. नंतरची घटना माहीत आहे, त्याच्या असिस्टंटनं जाऊन, गेहजीनं जाऊन त्याचं नाव सांगून फसवून आणलं आणि गेहजीवर कोड आला, माहिती आहे ना. पण अलिशाने एक सुद्धा त्याचं काही गोष्टी घेतल्या नाही. शेवटी नामानानं अलिशाकडून माती मागितली. दोन खेचर वडून नेतील एवढी माती. दोन खेचर म्हणजे एक बैलगाडी बसल, बैलगाडी आहे ना, बैलगाडीचं मागचं, तेवढी माती त्यानं नेली. कुठून? इस्रायलमधून नेली. कशासाठी नेली? तो म्हणला माझ्या देशात ज्यावेळी मी माती घेऊन जाऊन वेदी बांधीन तर मला समजलं की ह्या यहोवानं, या परमेश्वरानं मला काय केलेलं आहे, बरं केलेलं आहे. आणि इथून पुढं मी तिथं वेदी बांधीन माझ्या देशामध्ये, आणि त्या वेदी पुढंच मी माझे होमार्पण करीन आणि मी त्याच्यासमोर अर्पण करीन आणि मी त्याची सेवा करीन. आणि ती माती घेऊन गेला. माती इन सेन्स तो त्या देवालाच घेऊन गेला ज्या देवानं त्याला बरं केलं होतं. आणि मग आनंदी होऊन हा नामान आपल्या घरी गेला.
मुलगी पण होती, मुलगी पण खुश होत होती. तिला काय समजत नाही, त्यामुळे ती खुश नाही आहे. हां ठीक आहे. हां आता इकडे ये. हां हां आता आता बायकोला भेटायचं आहे. हां असं पूर्ण मिठीत घ्या आणि ह्या पोरगीला सोडणार, तिला पण घ्या. हां जोरदार टाळ्या वाजवा. असं तसं थांबा थांबा तसंच थांबा. प्रियानो, या हातून ती रडत होती मगाशी, आता हसत आहे. बघा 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 तिचा चेहरा बघा, हसत आहे की रडत आहे सांगा. आता कसं वाटत आहे ताई?
चांगलं वाटत.
चांगलं वाटत आहे.
मला मगाशी कोविडच्या काळातला मला तो दिवस आठवला, त्यामुळे जास्त म्हणजे असं हे झालं, भरून आल्यासारखं झालं.
कोविडच्या काळात नवरा जवळ नव्हता.
मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि घरी होते आणि म्हणजे खूप त्यावेळेला मला जे पाहता पण येत नव्हतं हॉस्पिटलमध्ये.
किती दिवस होता?
10-15 दिवस होते.
10-15 दिवस होते. 10-15 दिवसाची गोष्ट तिला आठवली बहिणीला. कोविडच्या काळामध्ये ती एक वेगळ्या ठिकाणी नवऱ्याला स्पर्श करू शकत नव्हती, नवऱ्याच्या जवळ नाही. नामान कोडीचं आणि नामान कोडीच्या बायकोचं काय झालं असेल? जेवण चांगलं येत होतं, तो म्हणत होता खूप चांगलं जेवण तू बनवलेस, पण तिला शाबासकी दिली, पाठीवर एखादा हात पण तो फिरू शकत नव्हता. काय परिस्थिती होती. जशी बहीण रडली, प्रियानो, देवाचा आत्मा काल मला दाखवत होता. आणि ज्यावेळी परमेश्वराचा कळवळा ह्यांच्यावर उतरला, देवाचा कळवळा ज्यावेळी ह्यांच्यावर उतरला, हे कुटुंब परमेश्वरानं काय केलं, जे दूर होती, जे बायकोला स्पर्श करू शकत ना, तो बायकोला आता मिठीत घेत आहे. हे फक्त परमेश्वराच्या कळवळ्यानं होऊ शकत. हा आहे परमेश्वराचा कळवळा, हा आहे परमेश्वराचा कळवळा. देवाचा आत्मा एक 2 मिनिटासाठी फक्त यांच्याकडे बघत राहा. तुम्ही बसा, असं पूर्ण त्यांना मिठी मारू घ्या. लय दिवसांनी भेटला राव, कोविडची तर आठवण करा. हां हां 2 मिनिटं यांच्याकडे बघा. सगळ्यांनी आपल्या नजरा इकडे लावा, सगळ्यांनी नजरा लावा. ज्या बहिणी आहेत तिथं जावा, जे भाऊ लोक आहेत तिथे या, विचारांच्या द्वारे या. ज्या बहिणी तिथं जावा आणि जे पती आहेत तिथे या. विचार करून बघा एक 2 मिनिटं 5 मिनिटं परमेश्वराचा आत्मा बोलायला लागेल.
जेव्हा त्याचं कोड गेला, त्याच्या कुटुंबामध्ये आनंद आला, त्याचा रोग बरा झाला. जो हात देखील आपल्या पत्नीला स्पर्श करू शकत नव्हता, तो आज तिला मिठीमध्ये घेऊन उभा आहे. प्रियानो, त्याने देवाचा स्वीकार केला, त्या कळवळ्याचा त्यानं स्वीकार केला.